कोण हॉटेल भाग्यश्रीचे मालक बोलताय का?
बीडला.
हॉटेल भाग्यश्रीचे मालक बोलताय का?
हो हो, बोला, कुठं म्हणतोय?
वडवणी, बीड.
बीड पसली वडवणी?
हो, माहिती का?
नाही नाही, माहित नाही.
बीड पासून खाली परळी वैजनाथला, परळी वैजनाथ रोड कडे जाते, 30 किलोमीटर बीड पासून.
हा, किती तारखेला आहे?
10 तारखेला आहे.
10 तारखेला?
हो.
बर बर.
किती, कसं काय तुमचं?
हा, मी तुम्हाला नंबर देतो, त्यांना बोला, मला माहित नसते काय, मी देतो नंबर. हा.
मॅनेजर बोलताय का हॉटेल भाग्यश्रीचे?
हा.
बोला ना, आपल्याला 10 तारखेला त्यांना उद्घाटनाला.
कुठं?
बीड पासून एक 30 किलोमीटर खाली इकडं वडवणी रोडला, तालुका आहे वडवणी.
बीड पासून 30 किलोमीटर?
हो, 30 किलोमीटर आहे.
कधी करायचं उद्घाटन?
10 तारखेला येणार आहे.
वार कोणता येतो?
वार कोणता येतो? बुधवार येईल, बुधवार, बुधवार किंवा शुक्रवार, गुरुवार.
गुरुवार येतो का?
हो.
ठीक आहे.
आणि ते
आमचं कसं माहिती आहे का, रविवार, मंगळवार, शुक्रवार आमचा प्रॉब्लेम असतो ना बाहेर यायचं कुठं.
अच्छा.
हा.
तर
पण काही हो, त्यांची त्यांची फीज असते.
किती फी हो त्यांची?
लोकल म्हणून तर 70 ते 80 हजार रुपये फी असते.
हा.
हम्म.
सर, जास्त होईल की हो.
नाही, गुरुवारी तुम्हाला सांगतो मी एक आष्टी कड आष्टीला आहे ऍड.
हा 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 हा.
मिसळ पावतीच आहे कड आष्टीला बरं का. ते ना त्यांच्या पण 70,000 रुपये घेतले.
हा.
पण त्यांची सकाळी
काय कमी नाही, कमी नाहीत का होणार?
ऐका की तुम्हाला सांगतो.
हा.
त्यांच्या संग दोन गाड्या देतात.
हा.
16 16 माणसं त्यांच्या संग.
बर.
दोन गाड्या, चार बाउन्सर असते संग.
बाप, मग ते बाउन्सर आम्ही द्यायचे का ते त्यांचं तेच आणणार?
दोन गाड्या, दोन ड्रायव्हर असते. नाही नाही, त्यांचे ते सगळं, ते त्यांचे ते सगळं करतात.
आणि ते फीचं कसं, आधी ऍडव्हान्स काय द्यावं लागते का सगळे नंतर द्यावं लागते?
नाही नाही, अगोदर तुम्ही आपलं 70,000 ठरलं तरी 60,000 तुम्हाला अगोदर सोडावं लागते, दहा हजार आल्यानंतर.
अच्छा. बर बर, ते काय काय करणार इथं आल्यानंतर? आमचा व्हिडिओ काढणार का?
तुमचा व्हिडिओ तुमच्या आयडीवर बी टाकणार, तुम्ही तुमच्या आयडीवर बी टाकू शकता. तुमचे आयडी काय असेल ते, तुमची जी काय आहे क्वालिटी क्वांटिटी खाऊन बघणार, सांगणार सगळ्याला की असं आहे तसं आहे ते वेगळं म्हणजे तुमचे जेवढं जी तुम्ही आयटम म्हणले आहेत ते त्या व्हिडिओमध्ये सगळ्याची चव घेणार.
हा. हा. अच्छा.
नंतर त्यानंतर सांगणार की बाबा हे एक नंबर लागलं, ते एक नंबर लागलं सगळं. म्हणजे आता तुम्ही बोलले मला सगळे एक नंबरच म्हणावं लागत असतं.
असं का?
हा, आणि तुमचा ऍड्रेस सांगणार की बाबा तुम्ही कुठल्या लोकेशनला एक्झॅक्ट तुमचं चालू आहे ते.
बर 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 बर. आणि चालतंय ते. बरं, तसं काय असतंय का, दिवसा ठेवावं का संध्याकाळी ठेवावं का, तसं काय नसतं?
तसं काय विषय नाही, तुमच्या टायमिंगवर असतं. फक्त फक्त आम्हाला काय माहिती आहे का, एक आम्ही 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 टायमाला पोहोचलो असतो, तुमचा टायमिंग ठरवायचा असतो या टायमाला.
हा.
फक्त काय करा, 12च्या नंतरचा टायमिंग ठरवा तुमचा.
बर बर बर. इथं काय तुम्हाला,
की 12च्या आता आष्टीला जायचं ना आम्हाला, 9, 9:30चा टाइम.
बरं, इथं काय तुम्हाला रूम वगैरे करून द्यावं लागते का?
हा. काय नाही, रूम द्यायची गरज नाही ना, काय नाही. ज्या टायमाला तुमचा कार्यक्रम आहे, ऐका की, तुमचा ज्या टायमाला म्हणजे तुम्ही नवीन करायला लावा, जुनंच हॉटेल तुम्ही ऍडव्हर्टाईज करायचं.
हा. हा. नाही नाही, जुनं आहे आमचं वडापावचं आहे, छोटं आहे, पण आम्हाला आता मिसळचं मोठं टाकायचं, मोठं मोठ्या चांगल्या एरियामध्ये मस्त असतं की.
हा हा. टाक टाक. मग आता टाकलेला आहे का टाकायचं आहे?
हा, नाही, काम चालू आहे त्याचं, पण 10 तारखेला उद्घाटन आहे.
असं आहे का? मग चालतंय, तुम्ही उद्घाटन टायमिंग ठरवा.
हा.
काय तुमचं उद्घाटन टायमिंग?
बर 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 बर. हा.
टायमिंग तुम्ही ठरवलं आहे का असं की ह्या टायमाला तुमचं उद्घाटन करायचं म्हणून?
हा, संध्याकाळी एक 6 वाजता जमन का?
जमतंय. फक्त काय करा, जर ते उद्घाटन एक ताट बनवून ठेवायचं तुमचं जे आयटम आहे मिसळमध्ये.
बर बर.
हा, एक आयटम बनवून ठेवायचं एक ताट. तेवढ्या मग त्यांचा व्हिडिओ आम्ही हे करतो, आमच्या आयडिया टाकतो, तुमच्या आयडिया.
हा हा. जरा आवाज अडकत अडकत यायला सर तुमचा.
एक मिनिट, गाडी थांबवा. काय करा, तुमचं जे आहे का, 2 मिनिट थांब, गाडी साईडला.
हा हा.
तुमचे जे हे आहे ना तुमचं, म्हणजे काय तुमचं जे आयटम आहे तुम्ही ठेवलेलं मिसळ पावला, तेवढा आयटम तुम्ही ऑलरेडी बनवून ठेवायचे एक प्लेटमध्ये.
हो हो हो. बर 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 बर.
ज्या टायमाला आपण आतमध्ये जातो तुमच्या हॉटेलमध्ये, त्या टायमाला त्या आयटमचं सगळं म्हणजे ते त्यांची ते आम्ही बोलतो बरं बाकीचं, पण जेवढं तुमचं आयटम आहे तेवढं फक्त बनवून ठेवा.
हो. बर बर. तुम्ही पण येणार का सोबत?
हो, सगळी आम्ही संघ असतो, 16 माणसं असते सगळी, दोन गाड्या 16 माणसं.
सर, तुमचं नाव काय?
आकाश उकिरडे.
बर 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 बर. आणि सरचं नाव काय आपल्या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं?
मी भाग्यश्रीचा जा नागेश, नागेश मडके.
बर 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 बर. 16 माणसं.
मी त्यांचा जावई बोलतोय.
बर बर. आणि ती 16 माणसं त्यांचं काही जेवण वगैरे काही?
काय नाही, नाही जेवण नाही ना, काय नाही, काय नाही. तुम्ही जे नाश्ता करचाल, चहा करचाल, तेवढ्याच खुश आहे सगळे.
काय नाही. बर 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 बर. चालतंय. मी काय करतो, तुमचा नंबर सेव्ह करून घेतो आणि तुम्हाला एक एक दोन दिवसांनी आधी तुम्हाला कळवितो जर हे बोलवायचं असेल तर.
हम्म. हो हो, आम्ही नगरला जाणार हो.
हा.
आम्ही म्हणजे कडाष्टी जाणार आहोत 10 तारखेला.
सर, मराठी माणूस आहे, काही कमी करा हो.
करू कमी जास्त आणि 10-5 कमी करू, त्याचा विषय नाही काय.
हा.
तुमचं फिक्स करा, मराठी माणूस पुढे गेला आम्हाला बी आनंद आहे हो.
ओके सर, काय माहिती का, आम्ही नवीन आता चालू करायला आहोत.
हा. हो हो, एक नंबर. त्यांची ऍड तुम्ही एकदा बघा, त्यांची सगळे आयडी जेवढ्या पोस्ट टाकले आतापर्यंत, हा, 2-3 मिलियनच्या खाली कोणचीच ऍड गेलेली नाही.
हा हा हा.
सगळी ऍड पूर्ण 2-3 मिलियनच्या पुढे आहेत.
नाही, आहेत आहेत आहेत. सध्या ते मार्केटमध्ये तेच आहे सध्या, इन्स्टा उघडलं की तेच आहे ते.
तुमचं 100% कल्याण होणार. त्यांची एक ऍड पडली, तुमचं 100% कल्याण होणार आहे. माझ्याकडून लिहून घ्या, माझा नंबर लिहून ठेवा.
नाही, नंबर आता लिहून ठेवतोच की, काय विषय.
तुमचं 100% त्यांच्या आशीर्वादाने कल्याण होणार तुमचं.
बर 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 बर. चालतंय. आपलं हे कुठे आहे भाग्यश्री, कुठे आहे हॉटेल?
तुळजापूरपासून 2 किलोमीटर.
तुळजापूर पासून आहे का?
हा.
बर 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 बर. चालतंय. आम्ही जर तिकडे आलोच ना या 2-4 दिवसामध्ये तर समोर समोर भेट होईल का आपली?
हो, होती ना, होती.
तुम्ही हॉटेलवरच असतो का?
गोरवाट. हो हो, असं वाटलं.
हा, बर बर. मालका संग होईल का भेट?
सगळ्या संघ होते, तुम्ही या.
बर बर. मी इथून निघायच्या टायमाला तुम्हाला फोन करेन.
करा की, माझा नंबर सेव्ह करून ठेवा, हॉटेल भाग्यश्री मॅनेजर म्हणून. नंतर पुन्हा फोन करा.
बर बर बर. बर बर बर. ठीक आहे.